बघा विद्यार्थ्यांनो, आज आपण नवीन खेळ खेळणार आहोत, शोध खजिन्याचा. वैष्णवी आणि ईश्वरी या दोघींसोबत हा खेळ आपण खेळणार आहोत. या ठिकाणी त्यांना ज्या काही सूचनांचे कागद आहेत ते त्यांनी शोधायचे आणि त्यांना मिळणारा खजिना जो काही असेल तो त्यांनी स्वतः शोधायचा आहे. त्यासाठी वेगवेगळ्या ठिकाणी आपण सूचनांचे कागद लपवून ठेवलेले आहेत. तर बघूया तर मग त्या किती लवकर त्यांना मिळणारा बक्षीस शोधताय. पहिली सूचना त्यांना मी वाचून दाखवणार आहे. मैत्रिणीच्या कंपासमध्ये शोधा. तर तुमच्या मैत्रिणीच्या कंपासमध्ये तुम्ही शोध घ्यायचा आहे.
अरे
काय आहे त्याच्या सूचना वाच.
आरशाजवळ शोध. दरवाजाच्या कडीला शोध.
बा थांबा थांबा, बघू द्या.
त्यांच्या पुढे नका पळू तुम्ही, मागे मागे.
मागे शोध.
चला, ते पुन्हा गेल्या वॉटर फिल्टरकडे चालले आता. तुम्ही बोलू नका, बोलू नका, त्यांना शोधू द्या. शोधा शोधा, चांगला शोध घ्या.
टीचर भेटली. टोपी खाली बक्षीस आहे.
थांबा, मिळालं का? नाही. मग टोपी कुठं आहे अजून बघा. काय बक्षीस मिळालं? दाखवा चॉकलेट. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी.